कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात IMAने पुकारलेल्या देशव्यापी बंदला कल्याणातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. या आंदोलनात कल्याणातील डॉक्टरांच्या IMAसह IDA, Nima, Ayurveda व्यासपीठ, कल्याण होमिओपॅथी संघटना, कल्याण केमिस्ट संघटना, फिजिओथेरपी संघटना अशा सर्व पॅथी संघटनांचे डॉक्टर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यालय परिसरात या सर्व डॉक्टरांनी एकत्रित येत कोलकाता येथील घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. तत्पूर्वी IMA सभागृहात झालेल्या बैठकीत डॉक्टरांवर सतत होणाऱ्या हल्ल्याच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात आली. तसंच केंद्र सरकारनं डॉक्टर आणि वैद्यकीय सेवांसाठी कोविड काळाप्रमाणे अत्यंत कठोर कायदे करण्याची आग्रही भूमिका यावेळी सर्वच डॉक्टरांनी मांडली आहे. तर जेव्हाही अशा घटना घडतात तेव्हा नेहमी डॉक्टरांनाच का टार्गेट केलं जातं? आपण स्वतःच्या अधिकारासाठी उभं राहिलं पाहिजे, लोकांबरोबर उभं राहणंही गरजेचं आहे. आपल्याला हवा आहे तो बदल घडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांसोबत पाठपुरावा करणं आवश्यक आहे, अशा प्रकारची मतेही यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली. तर आपल्या मागण्यांचं एक निवेदन डॉक्टर संघटनांकडून कल्याणचे ACP Kalyanji Ghete यांना देण्यात आलं. यावेळी IMA कल्याणच्या अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, निमा अध्यक्ष डॉक्टर श्याम पोटदुखे, महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, आयुर्वेद व्यासपीठ कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर विपुल कक्कड, IDAचे पवन यालगी, केम्पाचे डॉक्टर नीरज पाल, ISAचे डॉक्टर प्रकाश देशमुख, कल्याण फार्मसिस्टचे गणेश शेळके, KHDFचे डॉक्टर राहुल काळे यांच्यासह अनेक मान्यवर डॉक्टर मंडळी उपस्थित होती, ज्यामध्ये महिला डॉक्टरांची संख्या सुद्धा लक्षणीय होती.
काय सांगाल, आज आपण आंदोलन करत आहात, नेमकं काय कारणावर आंदोलन करत आहात?
9 ऑगस्टच्या रात्री कलकत्त्याच्या RG car medical कॉलेजमध्ये एका पोस्ट ग्रॅज्युएट शिकत असलेल्या मुलीवर, डॉक्टरवर अतिशय पाशवी अत्याचार झाले आणि त्यानंतर त्या घटनेचा निषेध करणाऱ्या डॉक्टरांवर पण सरकारने खूप अन्याय अत्याचार केले आणि तिथले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनांनी अतिशय दुःखी होऊन आम्ही सगळेजण ह्या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. त्यासाठी पूर्ण देशभर Indian Medical College, Indian Medical Association आणि त्यासोबत आमच्या कल्याणमध्ये Homeopathic Association, Ayurvedic Association, dental, physiotherapy सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद देऊन पूर्णपणे 100% OPD services बंद ठेवलेले आहेत. फक्त इमर्जन्सी काम चालू आहे, बाकी सगळे डॉक्टर्स कल्याणचे सगळे हॉस्पिटल्स बंद आहेत.